नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मला सर्व गोड ताईंचं व दादांचं मला यूट्यूब चॅनलवर मला नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय थोडासा वेगळा तर नाही, पण वर्षाचं जे उन्हाळी वाळवण आपण करत असतो त्याबद्दल थोडंसं आज मला सांगायचं होतं किंवा मग मला तो व्हिडिओही तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. जसं कालच्या व्हिडिओत मी सांगितलं की हरभऱ्याची डाळ वगैरे बनवली, तर तोच व्हिडिओ मला पूर्ण आज तुमच्यासोबत शेअर करायचा होता, म्हणून आज हा व्हिडिओ काढायला मी सुरुवात केली. तर सकाळची सुरुवात मला तर सकाळच्या कामापासून होते, जसं की सगळ्याचंच होते त्याचप्रमाणे. तर तसंच सकाळची डाळ वरण भात करायचं होतं. आता मग डाळीचं कुकर इथंच गॅसवर, म्हणजे गॅसवर सॉरी चुलीवर लावलं होतं. घरात चूल मी नाही पेटवत, आता बाहेरच पेटवतो, कारण घरात जास्त गरमी होते, म्हणजे रूममध्ये स्वयंपाक खोलीत जास्त गरमी होते, म्हणून अंगणात आवारात जे स्वयंपाक म्हणजे बनवतो जिथं चूल आहे बाहेर तिथंच म्हणजे तिथंच स्वयंपाक करत असतो मी. तर आता व्हिडिओमध्ये दुसरा म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचा व्हिडिओ दाखवायचा होता आज, म्हणून थोडंसं म्हटलं शॉर्टमध्ये दाखवू. आता स्वयंपाकाचा क्लिनिंगचा आहे हे व्हिडिओ तुम्ही नेहमीच तुम्हाला शेअर करत असतो, तर म्हटलं तेच काय आता अजूनही तेच नेहमी नेहमी शेअर करत बसू, म्हणून असं शॉर्टकटमध्ये तुमच्यासोबत आज मला रुटीन आणि त्याचसोबत हरभरा डाळ कशी बनवतात हे म्हणजे नाही का प्रक्रिया ती तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर सकाळचे मला सगळे कामं जवळपास झाले होते, स्वयंपाक वगैरे बनवून झाला होता आणि इथं गाई निघून गेल्या होत्या, तर मला थोडंसं जे गाईचं शेण असते ते जमा करून त्याच्या गौऱ्या थापायच्या होत्या. पण मी अर्धवटच व्हिडिओ इथं शूट केला, अर्धवट नाही केला. आता ते नेहमीच करत असतो, नेहमीच तुमच्यासोबत शेअर करत असतो हे व्हिडिओ, म्हणून आज ते एवढं नाही केला. तर हरभरा डाळीचं महत्त्व कसं असते म्हणजे का आपण म्हणजे बाजारातून आपण विकत आणतो, मग ते विकत आणल्यानंतर कसं मग तेच वापरल्या जाते. पण आमच्या गाव ठिकाणी म्हणजे गावा ठिकाणी म्हणा की अशा खेडा विभागात असं होत नाही. म्हणजे आता सगळ्याच्या घरी वावर असते, मग वावरात हरभरे पेरतातच आणि हरभरे पेरले म्हणजे ते हरभरे जमा म्हणजे ठेवतात आणि ते मग ते भिजू घालून किंवा मग ते त्याची डाळ घरीच बनवतात. थोडीशी मेहनत आहे. आजकाल कसं काय मेहनत करायला असं कोणी जीवच काढते, नाही म्हणते बाबा मेहनत कोण करत बसीन, त्यापेक्षा विकत आणून ते खाल्लं ते बरं. पण जुन्या बायाची कशी रीत असते की नाही, आपण आपल्या घरी जे आपण पहिलेपणापासून करत आलो तेच समोर करायचं. म्हणजे मला आई घरीच डाळ करत जाय, तुरीची, हरभऱ्याची, अजून जे डाळी असतात, तूर डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ, उडीद डाळ, मटीची डाळ, हे अशा काही डाळीचे जे प्रकार असतात ना ते आपल्या वावरातच त्याचं पीक काढायचं आणि त्यातलं काही विकायचं आणि थोडंफार आपल्या वर्षभर आपल्याला पुरी अशा ठेवायचं. नंतर मग असा उन्हाळा लागला की उन्हाळी वाळवणमध्ये ते डाळी पूर्ण तयार करून ठेवायचं. आता आईच्याही घरी तेच म्हणजे प्रक्रियाच होत आली. आता इथं सासूच्या घरी म्हणजे नवरा लग्न झालं जसं नवऱ्याच्या घरी आली मी, म्हणजे मला घरी जेव्हापासून मी आली तेव्हापासून पाहू राहिली मी, तर मला सासूचंही तेच आहे. तर कसं आमच्या घरी वावर आहे, आईबाबाच्या घरी वावर आहे, तर वावरात जेवढं पीक होते त्यातलं जास्त झालं ते विकल्या जाते, पण डाळीपुरतं वर्षभर आपल्याला डाळ पुरीन म्हणजे होईल बाबा एवढ्या याच्यात आपलं वर्षभर डाळीचं होईल असं डाळ घरी ठेवतात. तर मग तेच दरवर्षी करत आल्या सासूबाई, त्याच्या हातचीच डाळ करतात ते, बाहेर विकत आणत नाहीत. फक्त मागच्या वर्षी, ते मागच्या वर्षी नाही, 2 वर्ष झाले याच्या आधी एक वेळा त्याने तुरीची डाळ विकत आणली होती, पण ते हां आमच्या सासूबाईला एवढी काय व्यवस्थित लागली नाही खायसाठी, म्हणून चव लागत नाही म्हणे, तर मी घरीच करणार आता यावर्षी नाही करणार म्हणून. तर मग ते त्याच्या हिशोबानं करतील म्हणून मी काही बोलत नाही. आणि कसं सगळं व्यवहार आमच्या सासूबाईच्या हातात आहे, जे म्हणतील ते, ते जे म्हणतील ते पूर्व दिशा, या हिशोबानं मीही काही बोलत नाही आणि तुमचे दादाही काही बोलत नाहीस, म्हणजे आशूचे बाबाही काही बोलत नाही. ते सुरुवातपासून करत आल्या, ते समोरही करतील आणि त्यांचा हक्क आहे तो. म्हणजे आता मी कालची आली म्हणून नाही का कानामागून आली शायनी झाली असे प्रकार केल्यापेक्षा आपलं शांत राहिलं बरं, त्याच्या हिशोबानं ते करतील. ते इथं दुपारचा टाईम झाला होता, आता इथून हरभरा चं ते प्रोसिजर डाळीचं चालू झालं होतं. आता ते डाळ कशी बनवायची, तर 2 तास आधी हरभरे जे असतात ते आत्याबाईनं भिजत टाकले होते अशा एका टोपल्यात. आशू मधामधात करत होता त्या टायमाला करत जायतो, तर अशा एका एका टोपल्यात त्यानं हरभरे भिजू घातले होते. आणि ते भिजू घातल्यानंतर 2 ते 2.5 तास म्हणजे त्या हरभऱ्यावर जोपर्यंत असे वही पडत नाहीत, असे त्याचे जे टरफल असतात हरभऱ्याचे ते एकदम असे जमा होत नाही, आकसून येत नाही, तोपर्यंत भिजत ठेवायचे. म्हणजे 2-2.5 तास तुम्ही भिजत ठेवले तरी चालेल. 2-2.5 तासानंतर हे असे हरभरे एका म्हणजे चाळणी जे असते, आपण गहू गाळतो काही गाळतो त्या चाळणीत ते थोडे थोडे काढून त्याच्यात टाकायचे, म्हणजे त्यातलं पाणी हरभऱ्यातलं पाणी सगळं निघून गेलं पाहिजे बाहेर. आणि ते हरभरे एका पोत्यात भरून ठेवायचे. ते आपलं बोंद्रीचं पोतं असलं तरी चालते जे असते, आणि हे आपलं कट्टं असलं तरी चालते, प्लॅस्टिकचं असलं तरी चालते, पण त्याच्यात भरून ठेवायचे. मग भरून ठेवल्यानंतर ते रात्रभर तसेच भरून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी असे उन्हात पसरून द्यायचे. आता याले ऊन 2 ते 3 दिवस सलग याले ऊन द्यायची, एकसारखं त्याच्यावर हात म्हणजे फिरवत राहायचं, उन्हात त्याच्यावर कंटिन्यू हात देत राहायचं. म्हणजे जेवढे तुम्ही हरभऱ्यावर हात देत म्हणजे वाळू घालसान तुम्ही, जेवढे ते फिरवसान हरभरे तेवढे ते डाळ एकदम चांगली होते, चांगली पडते. तर 3 दिवसानंतर मग सासूबाईने हे डाळ काढून आणली होती दळून, म्हणजे आता दळून.
चिंदुरबात कोण गोला देऊ राहिलं तुम्हाला?
आता पहिले होतं की बाबा जात्यावर आपण डाळ करू, पण आता कसं एवढं काही कोणी करत नाही.
हे धरा.
आणि आमच्या सासूबाईचा हात एका वेळी म्हणजे सासूबाईचा हात मोडला होता, तर त्याच्यानं त्याला ते जात्यावर काही जमत नाही आता, तर ते करत नाहीत जात्यावर. मग आशूचे बाबाही करू देत नाहीत, तर मग ते चक्कीतूनच काढून आणतात. आणि हे काढून आणल्यावर हे अशा प्रकारचं ते पाखडून घेतात. एकच वेळा काढून आणावं लागते हरभऱ्याच्या डाळ. जर हरभरे जर चांगले वाळले उन्हात तर फक्त एकच वेळा ते हरभरे दळून आणायचे, म्हणजे भरडा एकच काढून आणायचा. एक वेळा भरडा काढून आणल्यावर आपलं जे घरी जे सूप असते त्या सुपानं ते असं पाखडून घ्यायचं. आता सासूबाई म्हणजे आत्याबाई सकाळपासून बसल्या होत्या ते करायसाठी, तर त्याचा हात लई दुखत जाय. तर त्याला म्हणलं होतं व्हिडिओ काढू राहिली मी, तर 2-4 मिनटं फक्त थांबा तसंच. तर म्हणलं हात लई दुखू राहिला आता. तर ठीक आहे, असो अशा प्रकारची डाळ, हरभऱ्याची डाळ एकदम परफेक्ट झाली. याची पुरणाची पोळी म्हणा की अजून काही पदार्थ म्हणा, एकदम चांगलं लागते, चवीला एकदम मस्त लागते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच जुन्या पद्धतीनं कशी हरभरा डाळ बनवली तर ते कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या वेळेला तुरीच्या डाळीचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर होईल. चला तर मग बाय.